नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. आठवड्याच्या दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात उत्साह होता. निफ्टी आणि सेन्सेक्स वाढीने बंद झाले, तर स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्समध्ये खरेदी दिसून आली आहे. जागतिक बाजारातून मिळालेले चांगले संकेत आणि दोन राज्यांतील विधानसभा निवडणुकीचे निकाल यामुळे सलग सहाव्या दिवसानंतर आज बाजारात उत्साह दिसून आलाय. मंगळवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स पाचशे पंच्याऐंशी अंकांच्या वाढीसह एक्क्याऐंशी हजार सहाशे पस्तीस वर बंद झालाय, तर निफ्टी दोनशे सतरा अंकांच्या वाढीसह पंचवीस हजार तेराच्या पातळीवर बंद झालाय. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक एक हजार दोनशे छत्तीस अंकांच्या वाढीसह अठ्ठावन्न हजार पाचशे छत्तीस वर बंद झालाय. निफ्टी बँक पाचशे बेचाळीस अंकांनी वाढून एकावन्न हजार एकवीसच्या पातळीवर बंद झाले. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीच्या सबसिडरी कंपनी ऑरिजेन ऑन्कॉलॉजीने रायब्रेकॅटबॅजिन ऑटोल्युसेलच्या फेज वन ट्रायलचे निकाल जाहीर केले. त्यानंतर डीसीजीआयने फेज टूच्या ट्रायलसाठी कंपनीला अप्रुव्हल दिलंय. मंगळवारी डॉक्टर रेड्डीजचा शेअर शून्य पॉईंट सात टक्क्यांच्या वाढीसह सहा हजार सहाशे पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. भारती एअरटेल भारती एअरटेल कंपनीने मीडिया रिपोर्टच्या वृत्ताचे खंडन केले. मीडिया रिपोर्टमध्ये म्हटले होते की भारती एअरटेल कंपनी टाटा प्लेचे अधिग्रहण करण्याच्या विचारात आहे, परंतु कंपनीने या वृत्ताचे खंडन केले. मंगळवारी भारती एअरटेलचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार सहाशे सत्तावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
I R B Infrastructure Developers.
September महिन्यामध्ये कंपनीची टोल वसुली चारशे एकवीस कोटी रुपयांवरून पाचशे दोन कोटी रुपयांपर्यंत वाढली आहे. मंगळवारी शेअर सहा टक्क्यांच्या वाढीसह एकोणसाठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इन्फोसिस इन्फोसिस कंपनीने एक्सचेंजेसला माहिती दिली की कंपनीने ओल्ड नॅशनल सोबत केलेला करार हा आणखी चार वर्षांसाठी वाढवलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट साठ टक्क्यांच्या वाढीसह एक हजार नऊशे पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I R F C Indian Railway Finance Corporation कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की कंपनीने रेल्वे मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत सातशे कोटी रुपयांची फायनान्स लीज दिली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर पाच पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे बावन्न पॉईंट पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. धुनसेरी व्हेंचर्स कंपनीने हुनसेरी ओव्हरसीज सोबत खरेदी करार केलाय. हा करार सत्तेचाळीस लाख अमेरिकन डॉलर्सला झाला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर पाच टक्क्यांच्या वाढीसह चारशे चोपन्न पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आरव्ही इन्कॉन कंपनीला एकशे त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या ऑर्डर मिळाला आहे. कंपनीचे मार्केट कॅप एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतके आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट वीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे तेहतीस पॉईंट चव्वेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले.
टिमकेन इंडिया लिमिटेड कंपनीला ए वाय मूल्यांकन वर्ष दोन हजार एकवीस बावीस म्हणजेच A Y assessment year two thousand twenty one twenty two साठी शंभर कोटी रुपयांची इन्कम टॅक्स डिमांड ऑर्डर प्राप्त झाली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या घसरणीसह तीन हजार पाचशे एक्क्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Torrent power limited Torrent power limited कंपनीला दोन हजार मेगावॅट स्टोरेजची ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर महाराष्ट्र डिस्कॉमकडून कंपनीला मिळाली आहे. एम एस डी सी एल कडून कंपनीला वार्षिक महसूल एक हजार सहाशे ऐंशी कोटी रुपये इतका असेल. मंगळवारी कंपनीचा शेअर एक टक्क्यांच्या वाढीसह एक हजार आठशे सतरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. S K F India S K F India कंपनीने डीमर्जरची घोषणा केली आहे. कंपनी औद्योगिक व्यवसाय आणि ऑटोमोटिव्ह व्यवसाय वेगळे करणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट बारा टक्क्यांच्या वाढीसह पाच हजार एकशे अडुसष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. J S W infra J S W infra कंपनीचे जॉईंट एम डी आणि सीईओ अरुण माहेश्वरी यांनी राजीनामा दिला आहे. मात्र त्यानंतरही ते संचालक मंडळावर नॉन एक्झिक्युटिव्ह एम डी म्हणून कार्यभार स्वीकारतील. रिंकेश रॉय यांची नवीन एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. R P P infra projects R P P infra projects कंपनीला तीनशे अठरा पॉईंट सहा कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर पाच टक्के अप्पर सर्किटसह एकशे सत्याहत्तर पॉईंट सेहेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सेन्को गोल्ड सेन्को गोल्ड कंपनीने आपले बिझनेस अपडेट जारी केले. सप्टेंबर तिमाहीत कंपनीच्या ज्वेलरी व्यवसायात सत्तावीस टक्क्यांची वाढ झाली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट दोन टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा टेक्नॉलॉजीज बीएमडब्ल्यू ग्रुपने बीएमडब्ल्यू टेकवर्क्स इंडिया या जॉईंट व्हेंचरची स्थापना केली आहे, ज्यामुळे जगासाठी स्थानिक पातळीवर ऑटोमोटिव्ह सॉफ्टवेअर तयार केले जाईल. मंगळवारी टाटा टेक्नॉलॉजीचा शेअर एक पॉईंट सहा टक्क्यांच्या वाढीसह एक हजार बेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Vraj iron and steel limited कंपनीने आयर्न ओर लंप खरेदी करण्यासाठी एन एम डी सी सोबत तीन वर्षाचा करार केलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर तीन टक्क्यांच्या वाढीसह दोनशे शेहेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जे के लक्ष्मी सिमेंट कंपनीने उदयपूर सिमेंट वर्क्सच्या कर्जदारांनी सीओद्वारे प्रदान केलेली कॉर्पोरेट हमी माफ केली आहे. कंपनीने दिलेली एकूण कॉर्पोरेट हमी सोळा पॉईंट चार अब्ज इतकी आहे. मंगळवारी जे के लक्ष्मी सिमेंटचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह आठशे पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.